जीवन आधार सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांची आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लाखो रुग्णांची मोफत तपासणी करून हजारो रुग्णांच्या मोफत शस्त्रक्रिया करवून जीवनदान दिले. तसेच शेकडो रक्तदान शिबिरे घेऊन हजारो रक्तदात्यांनी रक्तदान केले. जीवन आधार सामाजिक संस्था नागपूरचे संस्थापक अध्यक्ष, चांदूर बाजार तालुक्यातील माधान येथील मातीत वाढलेले जीवनराव जवंजाळ यांच्या या सेवा कार्याची दखल घेत अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सन दोन हजार चोवीसचा रुग्णसेवा रत्न पुरस्कारासाठी निवड केली. हा समाजसेवा कार्यासाठी मानाचा पुरस्कार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी शिरसगाव कसबा येथील महाआरोग्य शिबिरादरम्यान राज्य दिव्यांग समितीचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या हस्ते जीवन जवंजाळ यांना प्रदान करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय सरचिटणीस सुरेश सवळे, जिल्हा संपर्क प्रमुख राहुल कविटकर, माजी प्रसिद्धी प्रमुख Sagar Sawale, Omprakash Kurade, Rotary Club of Nagpur South ईस्टचे अध्यक्ष राजीव वरभे, जीवन आधारचे सहसचिव सुयोग गोरले, बाजार समितीचे सभापती राजेंद्र याऊल, आमदार कडू यांच्या स्वीय सहाय्यक रणजित देशमुख, संदेश जैश, सदाशिव जिचकार, प्रज्वल बोडखेसह महाआरोग्य शिबिरातील वैद्यकीय चमूची उपस्थिती होती. जीवन जवंजाळ यांनी जीवन आधार सामाजिक संस्थेची स्थापना सन दोन हजार सोळामध्ये केली. तेव्हापासून घेण्यात आलेल्या हजारो शिबिरात आतापर्यंत विदर्भातील पाच लाख गोरगरिबांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. यात पंच्याहत्तर हजार रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यातील एकशे पंचवीस मेजर शस्त्रक्रिया करवून त्यांना नव्याने जीवन जगण्याची संधी दिली. याशिवाय शेकडो रक्तदान शिबिरे आयोजित केली. यात आतापर्यंत पाच हजारापेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून गरजवंत गोरगरिबांना रक्त उपलब्ध करून दिले. यावेळी आमदार कडू यांनी पुरस्कार प्राप्त करण्यासाठी योग्य व्यक्तीची निवड केल्याचे सांगून अशा पुरस्काराने पुरस्कार प्राप्त करणाऱ्याला प्रोत्साहन मिळते. जीवन आधार व प्रहारच्या माध्यमातून रुग्णसेवेचे व्रत अविरत सुरू राहावे अशी अपेक्षा व्यक्त करून जीवन जवंजाळ यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. पुरस्कार प्राप्त जीवनराव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना रुग्णसेवा रत्न हा मानाचा पुरस्कार दिल्याबद्दल अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे आभार मानले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आनंद झाला असला तरी या पुरस्काराने माझी जबाबदारी अधिक वाढली असल्याचे सांगितले. या सेवाकार्यात शालिनीताई हॉस्पिटल नागपूरचे संचालक मंडळ, वैद्यकीय अधिकारी यांचे सह व कार्यालयात सहकार्य करणाऱ्या इतर रुग्णालयातील वैद्यकीय पथकांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचे सांगून हा पुरस्कार त्या सर्व गोरगरीब रुग्णांना समर्पित करीत असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी शिरसगाव कसबा येथील महाआरोग्य शिबिरात आरोग्य तपासणी व उपचारासाठी आलेले शेकडो नागरिक उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.
अ, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ भारत यांच्या माध्यमातून आज जो अ, रुग्णसेवक रत्न हा पुरस्कार मला दिला, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचं आणि अखिल भारतीय पत्रकार संघाचे माननीय श्री ज्येष्ठ पत्रकार सुरेशदादा सवळे, त्याचप्रमाणे माननीय सागरदादा सवळे आणि राहुलजी कविटकर यांचं, त्याचप्रमाणे सुयोगजी गोरले यांचे मनपूर्वक आभार मानतो. पुरस्कार घेणे आणि पुरस्कार स्वीकारणे म्हणजे आपल्या कामाची जबाबदारी पुन्हा चांगल्या रीतीने पार पाडणे असं या पुरस्काराचं रूप असतं. आणि नक्कीच पुढील काळामध्ये आरोग्य सेवेमध्ये आम्ही हे कार्य आणि ही चळवळ अविरत चालू ठेवू. आणि कालच आम्ही नवीन दोन फिरत्या दवाखान्याचं साठी दोन गाड्या आपल्या संस्थेच्या आलेल्या आहेत आणि प्रत्येक ग्रामीण भागामध्ये एकही व्यक्ती डोळ्यांनी दिसणार नाही असा राहणार नाही हा एक उपक्रम आम्ही आता गावोगावात राबवणार आहे. आणि प्रत्येक माणसाला चष्मा हा आपण आपल्या जीवनाधार संस्थेतर्फे देणार आहे. आपण जो आज माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे आणि ऋणी आहे. सदैव आपण असंच आमच्या कार्यामध्ये सोबत राहावं आणि पत्रकार हा एक चौथा आधारस्तंभ असतो समाजाचा आणि या समाजाच्या आधारस्तंभाला कशी बळकटी देण्यात येईल आणि ते कार्य आपण कसं करता येईल, नक्कीच आपण आमच्यावर लक्ष ठेवावं आणि आमच्यामधल्या जर काही चुका असल्या त्या आमच्या निदर्शनास आणून द्याव्या. आणि ह्या उपक्रम आरोग्यदीप लावू घरोघरी, जीवनाधार आरोग्य सेवा आपल्या दारी, आपला आधार जीवनाधार, हे सगळं आपण लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं एवढी मी आपल्याला याची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ भारत रुग्णसेवा रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस जीवन रमेश पंत जवंजाळ, संस्थापक अध्यक्ष, जीवन आधार सामाजिक संस्था, नागपूर. ज जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे या संत रचनेप्रमाणे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून हजारो रुग्णावर मोफत शस्त्रक्रिया, नेत्ररुग्णावर शस्त्रक्रिया करून दिल्या आहे. रक्तदान शिबिरातून शे शेकडो रुग्णांना रक्त उपलब्ध करून दिले आहे. मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात तसेच गडचिरोली, गोंदियासारख्या नक्षलग्रस्त भागात आपण अनेक महाआरोग्य शिबिरे घेऊन मोफत शस्त्रक्रिया व औषधाचे वितरण केले आहे. या कार्यात आपणाला शालिनीताई रुग्णा इतर संस्थांचे सहकार्य लाभ कार्य बोलले यांच्या सहकार्य नाही. आपल्या कार्याची दखल रुग्णाच्या महत् कार्याचा हा रुग्णसेवा पुरस्कार प्रदान येत आहे. केंद्रीय अध्यक्ष पठाण, युसुफ पठाण, केंद्रीय महासचिव सवळे, प्रदेशाध्यक्ष कैलास देशमुख, राज्य प्रमुख सवळे, अखिल भारतीय पत्रकार संघ.